यासोबत मला हे सांगायचं आहे की PM Kusum या योजनेच्या अंतर्गत देशभरामध्ये जे सौर पंप लागले, देशभरामध्ये त्याच्या 60% पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. आणि आपण जर बघितलं, आकडा का महत्त्वाचा आहे, तर आपण साधारण सौर पंप लावण्याची सुरुवात ही 2015 साली केली होती आणि त्यावेळेस इतक्या योजनाही नव्हत्या, पण 15 ते 23 अशा या 8 वर्षामध्ये आपण 1,89,000 पंप लावले आणि जानेवारी 24 ते जून 25 एवढ्या 1 वर्ष 2 महिन्याच्या कालावधीमध्ये, 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण 3,86,000 पंप या ठिकाणी लावले. आता मोठ्या प्रमाणात हे जे काही पंप लागलेले आहेत यामुळे 23 लाख एकर जमीन ही ओलिताखाली आलेली आहे आणि आता पुन्हा या पंपांना आपण गती दिली आहे. याच्यामध्ये थोडा एक लॅग तयार झाला होता, कारण आपण ADB सोबत एक करार केलेला आहे. ADB यांनी आपल्याला अट टाकली होती की 1 लाख पंप संपल्यावरच दुसऱ्या 1 लाखाचं टेंडर काढावं, पण आता त्यातनी आपण सूट घेतलेली आहे, त्यामुळे आता हा लॅग दूर होईल आणि डिसेंबरपर्यंत सगळे पंप जे आहेत हे आपण या ठिकाणी लावू शकू अशा प्रकारची आपल्याला अपेक्षा आहे. यामध्ये पंप लावल्यानंतर एकतर पंपाचा पुरवठा कोणी करायचा, आपण एम्पॅनल लिस्ट दिलेली आहे, त्यामुळे सरकार ठरवणार नाही आहे. एम्पॅनल लिस्टप्रमाणे जो कोणी शेतकरी आहे त्यांनीच ठरवायचं कुठला पंप कोणाचा पंप घ्यायचा आहे. तो पंप घेतल्यानंतर 5 वर्षापर्यंत त्याची देखभाल दुरुस्ती ती कंपनी करेल आणि 5 वर्षापर्यंत त्या पंपाचा इन्शुरन्स असेल, तो तुटला फुटला चोरी गेला तरी त्याचे सगळे पैसे हे इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरण्यात येतील, अशा प्रकारची ही योजना या ठिकाणी केली आहे. यासोबत प्रधानमंत्री सूर्यघर योजना, या योजनेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. या ठिकाणी ऊर्जा विभागाच्या संदर्भातही काही सदस्यांनी विषय उपस्थित केले. खरं म्हणजे आपण जी काही 7.5 अश्वशक्ती वीज वापर करत असलेल्या 45 लक्ष कृषी पंप धारकांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला आहे, तो निर्णय आपण सुरूच ठेवलेला आहे. आणि मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की हा जो काही आपल्याला आपण ही जी मोफत वीज देतो आहे याच्या पोटी मागच्या वर्षी वितरित अनुदान आहे 18,892 कोटी रुपये, म्हणजे शेतकऱ्यांना 18,892 कोटी रुपये हे आपण या ठिकाणी यातनं दिलेले आहे.
आपण शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्याच्या संदर्भात कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करणारी MSKYV मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 ही सुरू केली. ही योजना जगातली सगळ्यात मोठी डिस्ट्रीब्युटेड सोलर एनर्जीची योजना आहे. कृषी क्षेत्राची ऊर्जेची मागणी 16,000 मेगावॅट आहे. आपण आता 27 जिल्ह्यांमध्ये 2779 विद्युत उपकेंद्रासाठी 15,404 मेगावॅट क्षमतेचे सौर प्रकल्प हाती घेतलेले आहेत आणि सर्व प्रकल्पांच्या निविदा झालेल्या आहेत. सर्व कामं प्रकल्प हे जे आता हातात घेतलेले आहेत हे ऑक्टोबर 2026 पर्यंत आपण पूर्ण करू. ऑक्टोबर 2026 मध्ये किंवा 3-4 महिने मागे पुढे करू फार तर. महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल की जे राज्य आपल्या शेतकऱ्यांना 100% हरित वीज देईल. आतापर्यंत 1710 मेगावॅटचे प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. 4 लाखाहून अधिक शेतकरी त्यात लाभान्वित झालेले आहेत. याचा फायदा असा आहे, शेतकऱ्याला दिवसा वीज मिळेल. वीज खरेदीमध्ये आपल्या कंपनीची 10,000 कोटी रुपयाची बचत होईल. म्हणजे आज ही 20,000 कोटीची जी सबसिडी दादा द्यावी लागते आहे त्यामध्ये 10,000 कोटी रुपये या एकाच योजनेने आम्ही तुमचे वाचवणार आहोत. आणि शासनाची आणि जी काही क्रॉस सबसिडी आहे त्या क्रॉस सबसिडीमध्ये 5,500 कोटीची या ठिकाणी बचत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कार्बन उत्सर्जनामध्ये 25% कपात थेट आपण या माध्यमातून करू. यासोबत.